माझ्या मुलाला लॉन्च करायचंय म्हणून मी करतो आहे, नका करू चित्रपट. याच्याकडे व्यवसाय म्हणून बघूयात ना आपण. व्यवसाय आणि नक्कीच व्यवसाय आहे तो, त्याच्यामध्ये पैसे लागलेले आहेत. आणि मी एक फिल्म करू शकतो, दोन फिल्म करू शकेन खिशातनं पैसे घालून. तिसरं प्रॉडक्ट जर करायचं असेल तर तुम्हाला निर्मात्याची गरज पडत असते याच्यामध्ये.
होय होय.
मला तो चित्रपट हा जो आहे हा व्यावसायिकदृष्ट्या काय म्हणतो आपण, व्यावसायिकदृष्ट्या तो चालला पाहिजे हे प्रत्येकाचं स्व-, स्वप्न असतं ते. आणि आज ज्या वेळेला मी ह्याचं रिकव्हरी आणि या सगळ्या गोष्टी बघतो आहे त्यावेळेला मला पुढे संपूर्णपणे अंधार दिसतो आहे. म्हणजे मी कदाचित जंप मारतो या विषयावरनं त्या विषयावरती, पण मला ज्या पद्धतीने ई पी लोक किंवा ही लोक मला येऊन सांगतात की अरे ओ टी टीमधनं तुला एवढी रिकव्हरी आहे, सॅटेलाईटमधनं एवढी रिकव्हरी आहे आणि थिएट्रिकलला रिलीज करा, दीडशे थिएटरला रिलीज करा, आणि मग काय चाळीस शो जात नाहीत का आपल्या हाऊसफुल, तेव्हा एरवीच जाणार ना.
हम्म, हम्म.
हे ज्या वेळेला डी सी आर येतो, डेली कलेक्शन रिपोर्ट येतो ना, त्यावेळेला आपल्याला पायाखालची जमीन सरकते आपल्या.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळं ह्या व्यवसाय आहे हे नक्की लक्षात ठेवा, कलेक्टिव्ह एफर्ट आहे हेही लक्षात ठेवा याच्यामध्ये. आणि कथा निवडताना तू म्हणालास तसं त्या, त्या गोष्टीवरती स्वतःचा विश्वास पाहिजे.
हो.
ह्यानी सांगितली म्हणून मी कथा निवडली, हा माझा मित्र आहे म्हणून मी पैसे लावतो आहे, नाही आपल्याकडे आहेत काय चार क-, क-, काय प-, पैसे आहेत म्हणून लावून बघतो, दुसऱ्यावरती टेपर ठेवू नका कुणीही. मराठीमधलं सगळ्यात मोठं दुर्दैव मला आज हे असं वाटतं आहे की ज्या व्यवसाय म्हणून आपण करतो आहोत त्या व्यवसायावरती पोट अवलंबून असणारा एकही निर्माता नाही. चित्रपटाच्या दृष्टीने हा जो व्यवसाय आहे हा साईड बिझनेस आहे, त्यामुळे ह्याच्याकडे कुणीही सिरियसली बघत नाही. म्हणजे प्रायोगिक नाटक करणं आणि मराठी चित्रपट करणं ह्या दोन्ही गोष्टी सारख्याच आहेत असं मला वाटतं.
नाही, फार महत्त्वाच्या, म्हणजे ज्या गोष्टींकरता आपण जसं आपण सगळे एकत्र जमलेलो आहोत.